आणि त्याच्यानंतर दुसरी कोण घेत नाही. आत्ता ते कायदा आले, आता ते पूर्तता करत आले. ते पूर्तता करत असताना पण तर काही स्पर्धक आहेत आपले पत्रकार संघटनेसारखे अनेक संघटना आहेत, 47 पत्रकार संघटना आहेत kolhapurात, त्यापैकी एक आपण आहे. बाकी संघटना चढावड आहे की माझं तिथं हे लागावं, नोंद व्हावं, माझं हे व्हावं. आता कोणाची कुठल्या पत्रकार संघटनेचं आपण नाव घ्यायचं नाही, पण अतिस्पर्धा चालू आहे की संपादकांच्याकडनं नियुक्तीपत्र आणा, त्याला ॲग्री करा. आता जी नियुक्तीपत्र देते.
तर असंच एका गावामध्ये ग्रामसभा होती. आता मला वाटतं 15 ऑगस्ट नंतर ग्रामसभा घ्यायची कंपल्सरी सगळीकडे असते 15 ऑगस्टच्या निमित्तानं. तर त्याच दिवशी तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की ग्रामपंचायतचं नाव खराब व्हायला लागलं. म्हणून ग्रामपंचायतच्या सगळ्या सरपंच बॉडीने निर्णय काय घेतला की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक अर्ज ठेवायचा. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक अर्ज ठेवला, शांतता भंग केली एवढीच. घेत असताना काय झालं की तिथे गदारोळ झाला. एका युवकाने ते व्हिडिओ केलं आणि ते त्याच्या युट्यूब चॅनलवर टाकलं. आणि टाकल्यानंतर काय आलं की बाजूने तू कर आमे, तू कर आमे, म्हणजे पत्रकार म्हणून बघा काही लोक फुस लावतात, कर कर कर. ते की त्या साध्या कागदावरती चिकटून चार ओळी जर लिहिलं मला हे पाहिजे, पण ते एक व्यवस्थित जसं आमचं माळी असतं तसं व्यवस्थित त्याचे फॉर्मॅट पडतं. त्याच्यानंतर 15-16 कलम लागतात एका शासकीय कामात अडथळा आणणे, दिरंगाई, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की गावगुंड, असे सगळे कार्यालयाबद्दल पहिल्यांदा आपल्याला माहिती असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर त्याच्यामध्ये घोटाळा होतोय किंवा कुठल्याही प्रकारची चुकीची गोष्ट घडते तर त्याच्याबद्दल आपल्याला अधिकृत पुरावा पाहिजे. मग पुरावा
आज इथं जे ज्या पद्धतीनं शिंगेसाहेब म्हणजे मनोगत व्यक्त केलेले आहे ते खरोखरच खालून वरपर्यंत आलेली व्यक्ती आहे. मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. मी ज्या बरेच 20-22 वर्षापूर्वीपासून माझे संबंध आहेत त्यांचे आणि लहान मोठा म्हणतोय ना त्या पद्धतीनं कष्ट करून त्यांनी इथपर्यंत हे सगळं पत्रकार संघटनेचे जे काय आता श्रेय आहे ते त्यांनी घडवलेलं आहे. आणि खरोखरच मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक गरिबीतून चांगल्या पद्धतीचं कौशल्य या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि आज आपल्यासारख्या लोकांना पण त्यांनी एक मुभा देत आहे की जगा आणि जगू द्या.
आज काळाची गरज आहे की आम्ही भारतीय म्हणून आम्ही या देशामध्ये राहतोय, तर आमचे जे कर्तृत्वान आहे, जे कर्तव्य आहे, ते आम्ही आज घडवू शकत नाही आहे. का तर आम्हाला एक दुसऱ्याची निंदा करण्याची इच्छा फार आहे मनामध्ये, तो असं केला, हे असं केला.
संघाचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष माननीय शिवंगे साहेबांना विनंती करतो की आज या ठिकाणी युवा संघाच्या पन्हाळा तालुका अध्यक्षपदी आमचे मित्र साहिल जितेंद्र पवार यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं संघाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. मी विनंती करतो शिंदे साहेबांना की आपण त्यांना नियुक्तीपत्र द्यावं.
गळ्यात घाला साहेब. हां.
फोटो काढा.
आणि हे बघा असं, हां, तसं ओके.
फिरकी करा की घडी घालून. अर्धी करा क्रॉस.
उंची कमी आहे.
अजय फोटो मार.
ओके.
याच्यानंतर पन्हाळा तालुका कार्याध्यक्षपदी आमचे मित्र शहाबाज शबीर मुजावर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं पत्रकार संघाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना प्रमाणपत्र द्यावं.
एक मिनिट हा. इकडे बघा. ओके.
माळी या की.
माळी जावा की. हो, जावा तुम्ही.
इथे आहे की माळी?
एकच मिनिट, फोटो काढा की.
हां.
एक मिनिट, असं फोटो काढ.
कोणाचा? झाले फोटो.
तर आपले युवा पत्रकार संघ
अभिनंदन.
आता बघा, एक मिनिट.
Kolhapur जिल्हा यांनी आपली कार्याध्यक्ष म्हणून मी गेल्या वर्षी पण काम करत होतो, यावर्षी पुन्हा माझी निवड झाली, याबद्दल मी आपल्या संघटनेचा आभारी आहे.
2 मिनिट, एक सेकंद थांबा. गडबड आहे.
तसेच आमचे मित्र जे आपले नवीन आता पदाधिकारी झालेले आहेत साहिल पवार यांचंही मी स्वागत करतो आपल्या संघटनेमध्ये आणि आपल्या म्हणजे जे आपला माझं प्रेम दाखवलं त्याबद्दल मी तुमचा आभार आहे, सर्व संघटनेचा पदाधिकारी.